अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, आपल्याला हे बघा आज आहे सोमावती अमावस्या, वर्षाच्या शेवटीची अमावस्या आहे बघा मित्रांनो. उद्या आहे गुढीपाडवा, म्हणजे नवीन वर्ष सुरू होत आहे. जुन्या वर्षाच्या शेवटीची अमावस्या आहे मित्रांनो. ह्या अमावस्यामध्ये आपल्याला काही कामे, काही उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. हे उपाय, ह्या सोमवती अमावस्या जी आहे मित्रांनो, अतिशय अतिशय प्रभावी अमावस्या आहे मित्रांनो. आपण या दिवशी, आपण या अमावस्याच्या रात्री मित्रांनो जे आपण कामे करू मित्रांनो, जे आपण उपाय करू, जे आपण काही का कामे होत नाही मित्रांनो, आपण धनप्राप्तीसाठी उपाय करू किंवा पैशांची तंगी आहे पण पैशांसाठी किंवा धन आपले वाढवण्यासाठी आपण उपाय करू किंवा आपले खूप अनेक काही नजर नजर दोष आहे त्यासाठी आपण काही उपाय करू मित्रांनो. तर ही अत्यंत अत्यंत प्रभावी अमावस्या आहे मित्रांनो, वर्षाच्या शेवटीची अमावस्या आहे बघा. ह्या सोमवती अमावस्येला आपण जे काही उपाय करू मित्रांनो ते अतिशय लागू होतील, प्रत्येक इच्छेचे फळ आपल्याला मिळतील मित्रांनो. आपली जी मनोकामना आहे ती संपूर्ण पूर्ण होणार आहे. यामुळे या प्रभावी अमावस्येच्या दिवशी आपल्याला एकही का होत नाही मित्रांनो, एक का उपाय होत नाही, करा म्हणजे करा मित्रांनो. आणि आपल्या प्रत्येक उपायाच्या फळ आपल्याला मिळणार आहे. हे अतिशय शुभ योग आहे आणि शुभ प्रभावी अमावस्या आहे. ह्या अमावस्याच्या दिवशी आपण जर काही उपाय केले मित्रांनो तर अतिशय शुभ आपल्याला फळ मिळणार आहे. हे बघा मित्रांनो, अत्यंत आपल्याला काय करायचं आहे संध्याकाळच्या वेळेस मित्रांनो, संध्याकाळी आज अमावस्येच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो. आपल्याला काय करायचं आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये वाट वाईट नजर लागलेली आहेत का सर्वांनाच मित्रांनो. आपल्या आईला वाईट नजर लागलेली आहे, आपल्या घरामध्ये आपल्या सासूंना लागली आहे, आपल्या सासऱ्यांना लागली आहे, आपल्या घरामध्ये दीर जावा ज्या आपल्या आहेत मित्रांनो त्यांना सर्वांना घरामध्ये वाईट नजर लागलेली आहे का मित्रांनो. आणि आपल्या घरामध्ये जर प्रत्येक अशी एखादी लग्नाजोग्य मुला मुले किंवा मुली आहेत त्यांनासुद्धा वाईट नजर लागलेली आहे का मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे बघा मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे नेमकी, आपला मेन गेट, आपला मेन गेट म्हणजे आपला मेन दरवाजा, आपल्या घरावरती सुद्धा वाईट नजर लागली आहे का, हे सुद्धा खूप प्रभावी उपाय आहे मित्रांनो. आपल्याला हे उपाय इथे करायचे आहे बघा मित्रांनो. आपल्याला आज बाजारात जायचं आहे, एक नारळ नारळ आणायचं आहे, नारळ खरेदी करायचं आहे बघा मित्रांनो. नारळ आपल्याला खरेदी करायचं आहे आणि नारळ घेऊन यायचं आहे मित्रांनो. आणि संध्याकाळच्या वेळेस नारळाची पूजा करायची आहे बघा मित्रांनो. आपल्याला शेंडी या तशाच राहून द्यायचे, त्यांचे नारळाचे जे केस असतात मित्रांनो ते केस आपल्याला तसेच ठेवायचे आहे बघा मित्रांनो. आपल्याला आधी नजर काढायची आहे.
कोणाची नजर काढायची? जे आपला मेन गेट, मेन दरवाजा, आपला मेन उमरटा जो आहे मित्रांनो, तिला आधी आपण साफसुथरे, आज अमावस्या आहे, आपण साफ स्वच्छ करून घ्यायचं आहे, जाळे जळमट काढून घ्यायचे आहे, पुसून काढायचं आहे, आपलं घर पूर्ण क्लीन करायचं आहे बघा मित्रांनो आधी. आणि आपल्याला सात वेळा आपला मेन दरवाजा, मेन गेट जो आहे मित्रांनो, तो नारळ आपल्याला सात वेळेस हातामध्ये धरून सात वेळेस आपल्याला त्याच्या दरवाजावरून उतरायचा आहे मित्रांनो. दरवाजावरून उतरला की मित्रांनो एकच नारळ आपल्याला प्रत्येक सदस्यासाठी वेगवेगळं नारळ पाहिजे नाही मित्रांनो. मग आपले किती पैसे जातील बघा बरं मित्रांनो. एक जर नारळ आहे समजा आणि आपल्या घरामध्ये सात सदस्य आहे, तीस रुपयाचं किंवा पंचवीसला एक नारळ आहे मित्रांनो, तरी आपले सात नारळासाठी आपले किती पैसे जातील मित्रांनो. सात सदस्यांवरून, सदस्यांच्या डोक्यांवरून समजा आपल्याला सात नारळ पाहिजे तर सात नारळाचे किती पैसे आपले जातील. त्यामुळे आपल्याला एकच नारळावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे बघा मित्रांनो. आपण मेन गेटची नजर उतरली आहे मित्रांनो आणि प्रत्येक सदस्यावरून आपले घरामध्ये समजा सात सदस्य आहेत, सात एका सदस्याच्या डोक्यावरून सात वेळा हे नारळ आपल्याला उतरायचं आहे बघा मित्रांनो. उतरले सगळ्यांची नजर आपल्या इथे काढायची आहे. नजर दोष जो आहे मित्रांनो, वाईट नजर, वाईट डोळे जे आहे मित्रांनो, ते सात वेळा प्रत्येकाच्या डोक्यावरून आपल्याला सात वेळा हा नजर काढायची आहे, म्हणजे हा नारळ उतरवायचा आहे मित्रांनो. उतर नारळ आपण सात वेळा उतरला की हा नारळ आपल्याला काय करायचा आहे बघा मित्रांनो. आधी आपल्याला मेन दरवाजाची नजर काढायची आहे, मग नंतर आपल्या घरातील प्रत्येक सदस्य, आपले सात असो, आठ असो किंवा पाच असो, प्रत्येकाच्या डोक्यावरून सात वेळा हा ना आपल्याला हा नारळ उतरवायचा आहे. उतरला की आपल्याला हा नारळ मागे न पाहता मित्रांनो, आपल्या जवळ समजा एखाद्या समजा एखादी विहीर असेल मित्रांनो किंवा वाहतं पाणी असेल तिथे टाकायचं आहे बघा मित्रांनो. आणि रात्रीच्या वेळी आपण कुठे जाऊ शकत नाही मित्रांनो, आपण बाहेर सुद्धा जायला म्हणजे रात्रीच्या वेळेस आपण बाहेर जाऊ शकत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, ते नारळ आपल्या घरच्या घ घरच्यामध्येच आपल्या घरच्या घरी विसर्जित करायचं आहे बघा मित्रांनो. घरच्या घरी त्या नारळाचं विसर्जन करायचं आहे. म्हणजे आपल्याला एखादं बकेट किंवा एखादा पातीला, एखाद्या बकेटमध्ये अर्धी बकेट का होत नाही त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे मित्रांनो. आणि पाणी टाकल्यानंतर ते नारळ आपल्याला त्या पाण्यामध्ये बकेटीमध्ये बुडायचं आहे मित्रांनो. संपूर्ण बुडेल असे नारळ आपल्याला भिजत घालायचं आहे, म्हणजे ते नारळ त्या पाण्यामध्ये घरच्या घरी विसर्जित करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे अशा वाहत्या वाहते जे प्रवाह असेल मित्रांनो, पाण्याचं विहीर असेल किंवा नदी असेल, एखादा तलाव असेल, वाहत्या पाण्यामध्ये ते नारळ आपल्याला विसर्जित करायचं आहे दुसऱ्या दिवशी सकाळी. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपण कुठे जात नाही, त्यामुळे आपल्याला हे नारळ बकेटमध्ये किंवा कुठे पातेल्यामध्ये ठेवायचं आहे बघा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जो त्याच्यानंतरचा जो उपाय आहे बघा मित्रांनो, धनप्राप्तीसाठी आपल्याला तो उपाय करायचा आहे बघा मित्रांनो. आपल्या मसाला जो असतो बघा मित्रांनो, किचनमध्ये आपल्याला सहज ती वस्तू मिळून जाणार आहे मित्रांनो. हे बघा, आपण किचनमधून काळ्या मिऱ्या मसाल्याच्या डब्यामध्ये असतात बघा काळ्या मिऱ्या. काळ्या मिऱ्या आपल्याला सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहे बघा मित्रांनो. सात काळ्या मिऱ्या आपण घेतल्या मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो. आपल्या घरामध्ये वाईट नजर लागली आहे, आपल्या घराला वाईट नजर लागलेली आहे, आपल्या कड घरामध्ये पैसा येत नाही मित्रांनो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाहीये, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो. त्या सात काळ्या मिऱ्या, आपली समजा एखादी दुकान असेल मित्रांनो, एखादा धंदा असेल, एखादी दुकान असेल, एखादं ऑफिस असेल मित्रांनो, दुकानही असू शकते आपल्याला, कशाचाही आपल्याला कपड्याची दुकान असू शकते, आपली किराणा दुकान असू शकते, आपल्याला एखादी आपली एखादी समजा आपली हे बघा आपली केळ्याची दुकान असू शकते, आपली ॲपल फ्रूट्स, काहीही कोणतीही दुकानं असू शकते मित्रांनो. त्या दुकाने आपल्याला तिथे जायचं आहे मित्रांनो. त्या सात काळ्या मिऱ्या आपल्याला काय करायच्या आहे, सात काळ्या मिऱ्या सात वेळेस या दुकानावरून आपल्याला उतरायच्या आहे. त्या सात काळ्या मिऱ्या आपण दुकानावरून उतरून आलो मित्रांनो, परत आलो की काय करायचं आहे हे बघा, परत सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत, त्या बाजूला ठेवायच्या आहे मित्रांनो. त्या सात काळ्या मिऱ्या ठेवल्या की आपल्याला परत सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहे बघा मित्रांनो. मेन गेटवरून उतरायच्या आहे आणि प्रत्येक सात आपल्या सदस्यांवरून उतरायचे आहे आणि त्या काळ्या मिऱ्या आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो. सात काळ्या मिऱ्या आहे, सात सात काळ्या मिऱ्या आहे मित्रांनो आणि त्या आपल्याला काय करायच्या आहे, सात काळ्या मिऱ्या आपल्याला त्याच्यातून चार काळ्या मिऱ्या चारही बाजूने फेकायच्या आहे बघा मित्रांनो. त्या सातमधून चार घ्यायच्या आहे, चार चार काळ्या मिऱ्या आपल्याला चारी बाजूने फेकायच्या आहे मित्रांनो. चार काळ्या मिऱ्या चारी दिशाने फेकल्यानंतर त्याच्यातून उ उरणार आहे तीन काळ्या मिऱ्या मित्रांनो. ह्या काळ्या मिऱ्या तीन उरणार आहे, ह्या आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये फेकायच्या आहे मित्रांनो. त्याच्यातून तीन काळ्या मिऱ्या ईशान्य कोपऱ्यात फेकायच्या आहे. नंतर त्या आकाशावर आकाशात वरती फेकायच्या आहे मित्रांनो, आकाशाकडे फेकायचं आहे. हे उपाय अत्यंत प्रभावी आहे मित्रांनो, प्रत्येकाने प्रत्येकाने करायचा आहे हा उपाय मित्रांनो. आणि व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे म्हणजे आपल्याला हे उपाय आपल्याला संपूर्ण करता येईल मित्रांनो. हे उपाय आपल्याला समजेल म्हणजे संपूर्ण करता येईल मित्रांनो. आणि आपण हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतो मित्रांनो, याचं काहीही कारण नाही. बारा वाजेपर्यंत सुद्धा आपण हे उपाय करू शकतो मित्रांनो, कारण की शेवटची अमावस्या आहे, खूप प्रभावी अमावस्या आहे आणि आपल्याला हे उपाय करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. सर्वांनी आवर्जून करायचे आहे बघा मित्रांनो. आपले मित्र मैत्रिणी जे असतील मित्रांनो, त्यांनाही हे आपल्याला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे बघा मित्रांनो. आपल्याला हा फायदा तर उचलायचाच आहे, हा लाभ आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो, पण बाकीच्यांनाही हा लाभ घ्यायला मिळेल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला आजूबाजूचे जे मित्र मैत्रिणी असेल मित्रांनो, त्यांनाही आपल्याला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांच्याकडेही माहिती पोचणार आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.